नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी व्हिटॅमिनने भरपूर आणि प्रोटीनने भरपूर असा हेल्दी नाश्ता बघणार आहोत. तर आज आपण बनवतोय अगदी हॉटेलच्याही चवीला मागे टाकेल असा मसाला दाल खिचडा. यामध्ये आपण भरपूरशा भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे व्हिटॅमिन बऱ्यापैकी आहे आणि डाळ आहे त्यामुळे प्रोटीनसुद्धा. बाजारामध्ये सध्या भरपूरशा चांगल्या प्रतीच्या भाज्या उपलब्ध आहेत, तर त्यानिमित्ताने हा व्हेजिटेबल मसाला दाल खिचडा व्हायलाच हवा. रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे आपल्याला तूर डाळ जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. त्याकरता इथे मी मेजरिंग कपने दीड कप तुरीची डाळ घेतली आहे. कुठल्याही वाटीने तांदळाचं आणि डाळीचं प्रमाण घ्यायचं. जर तुम्हाला यामध्ये आणखी मूग डाळ आणि मसूर डाळ जर घालायची असेल तर एक वाटी तूर डाळ घ्यायची आणि अर्ध्या वाटीमध्ये दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे मूग डाळ असे तुम्ही प्रमाण घेऊन अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी डाळ इथे शिजायला घालू शकता. आता यामध्ये पाणी घालायचं. स्वच्छ डाळ धुतल्यानंतर यामध्ये डाळ शिजेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची रंग येण्यापुरती, एक धार तेलाची टाकायची आहे छान डाळ मौसूद शिजण्याकरता आणि झाकण लावून मध्यम आचेवर छान डाळीचा गाळ होईपर्यंत किंवा अगदी मौसूद शिजेपर्यंत आपण याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. डाळ शिजत आहे तोपर्यंत इथे आपण तांदूळ बघूया. आता इथे मी लॉंग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे एक कप. कुठलाही तुम्ही आवडीचा तांदूळ घेऊ शकता, कोलम असेल किंवा इंद्रायणी असेल, कुठलाही तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुतलाय. आता यामध्ये पाणी घालून साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत एका पॅनमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवूयात. तर बासमती लॉंग राईससाठी इथे मी दीड कप किंवा पावणे दोन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे एक वाटी तांदळाकरता. पाण्याला उकळ आल्यानंतर यामध्ये हा भिजवलेला तांदूळ पाण्यातनं काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला यामध्ये शिजण्याकरता टाकायचा आहे. मी डाळ आणि तांदूळ शक्यतो खिचड्यासाठी सोबत शिजवत नाही, कारण तांदूळ जो आहे तो पटकन शिजतो आणि डाळीला थोडासा वेळ लागतो का, आणि मग तो जर तांदूळ आपण डाळीबरोबर शिजायला घातला तर तो खूप जास्त शिजला जातो आणि डाळ खिचड्यामध्ये तांदूळ बिलकुल दिसत नाही किंवा भात दिसत नाही. यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळला, यामुळे तांदूळ छान सुटसुटीत होतो आणि चवीपुरता मीठ घातलंय. एक साधारण सात ते आठ मिनिटे झालेली आहे. पन्नास ते साठ टक्के हा तांदूळ आता शिजला गेला आहे, आणखी वीस ते तीस टक्के बाकी आहे. तर यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून हा आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घेऊयात. तर इथे बघा आता आपल्याला हवा तसा दाल खिचड्यासाठी परफेक्टली तांदूळ शिजला गेलेला आहे. अतिशय याचा गाळ होऊ द्यायचा नाही आणि बोटाने एकदा चेक करून बघायचं किंवा दाबून बघायचं. बघा तांदूळ पटकन प्रेस होतोय, मस्त शिजला आहे. गरम आहे तोवरच यावर झाकण ठेवून आता हा आपण असाच वाफेवर होऊ देऊयात आणि पटकन आता मेन आपल्या दाल खिचड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. मोठी कढाई घेतली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला घेतलं आहे. मसाला दाल खिचडा आहे त्यामुळे आपल्याला यामध्ये पुरेसे मसाले घालायचे आहेत. दोन ते तीन तमालपत्र आहे, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्यात, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून तेलावर परतून घ्यायचे. परतून झाले की यामध्ये आपण आता भरपूरशा भाज्या घालणार आहोत. यामध्ये मी एक मध्यम आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे, किंवा एवढ्या सगळ्या भाज्या मी एका वाटीच्या प्रमाणात घेतल्या आहे. उभे चिरलेलं गाजर घेतलं आहे, फरसबी आहे तीसुद्धा एक इंच अंतरावर कापून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा त्यावरची साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि फ्लॉवर यामध्ये घातलेत. फ्लॉवरचे सुद्धा अगदी छोटे काप आहेत किंवा तुकडे आहेत. हिरवा वाटाणा देखील घातलाय आणि राहिला टोमॅटो. टोमॅटो हा शिल्लक राहू दिलाय कारण तो पटकन शिजतो किंवा त्याचा पटकन गाळ होतो, त्यामुळे हा आता आपण नंतर घालणार आहोत. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मिठामुळे भाज्या ज्या आहेत त्या पटकन परतल्या जातात. आणि आता छान मिक्स करून घेऊयात. दोन मिनिटासाठी मध्यम आचेवर आपल्याला ह्या ज्या भाज्या आहेत त्या छान तेलावर परतून घ्यायच्या आहेत झाकण ठेवण्या अगोदर. आता भाज्या परतत आहे तोपर्यंत कुकरचे छान पाच शिट्ट्या होऊन कुकर थंड देखील झालंय. आता झाकण काढून बघूयात, वाफ निघालेली आहे बघा, खूप छान अगदी मौसूद अशी ही तूर डाळ शिजल्या गेलेली आहे. यामध्ये पाणी घालायचं आणि छान ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे, मॅश करून घ्यायची आहे. छान प्लेन एकसारखी ही डाळ घोटून तयार झाली आहे. तोपर्यंत इथे भाज्या देखील आपल्या परतल्या गेल्या आहे. आता ह्या आपल्याला झाकून छान वाफून घ्यायच्यात, शिजवून घ्यायच्यात. आता ह्या भाज्या आपण प्रेशर कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकत होतो, पण काय होतं दाल खिचडी ज्या वेळेला आपण प्रेशर कुकरमध्ये बन बनवतो आणि त्यामध्ये ह्या भाज्या आपण घालतो त्या अगदी जास्त किंवा अति गिळगिळ शिजतात आणि त्यांचा बिलकुल खाताना स्वाद लागत नाही. तर इथे बघा पन्नास टक्के ह्या भाज्या शिजल्या गेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो घातला, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मुख्य म्हणजे यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली एक मोठा चमचा आणि ती आता हलकीशी परतून घेऊयात. जर पेस्ट अगोदर घातली असती तर खूप जास्त परतली असती आणि आलं लसणाचा बिलकुल वास आला नसता दाल खिचड्यामध्ये. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि पाच मिनिटासाठी हे मी वाफून घेतलंय. परफेक्टली शिजल्या गेलेत. सर्वात अगोदर फ्लॉवर बघायचा, फ्लॉवरची जी दांडी असते ती जर शिजल्या गेली समजून घ्यायचं इतरसुद्धा भाज्या शिजल्या गेल्या असतील, पण अति गिळगिळपणे ह्या शिजवू द्यायच्या नाही कारण यांचा खाताना स्वाद लागत नाही. आता यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातले अर्धा चमचा, एक मोठा चमचा गरम मसाला आहे, एक मोठा चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एक मोठा चमचा कसुरी मेथी हातावर चोळून यामध्ये घालायची, छान फ्लेवर येतो. सिंपल इतकेच मसाले आपल्याला घालायचे आहेत. लो फ्लेमवर चांगलं परतून घेऊयात. एकदा मसाला छान लागला गेला, भाज्या परतल्या गेल्या की यामध्ये जी आपण डाळ घोटून घेतली कुकरमध्ये ती टाकायची आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदा चांगलं मिक्स झालं की यामध्ये शिजवलेला तांदूळ घालायचा आहे. शिजवलेला भात घालून यावर कोथिंबीर घातली आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याचा अंदाज बघायचा की कितपत हे घट्ट झालंय. जर अति हे घट्ट वाटत असेल तर दाल खिचडा मुळीच एवढा घट्ट नसतो. यामध्ये गरम पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं याला उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे. एकदा की या संपूर्ण मिश्रणाला चांगली एक मोठी उकळ आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर साधारण पाच मिनिटासाठी हा मसाला दाल खिचडा उकळू द्यायचा किंवा शिजू द्यायचा. तर बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ही मसाला दाल खिचड्याची.
चवीपुरता मीठ घालायचं. लक्षात असू द्या, तांदूळ शिजवताना हे आपण मीठ घातलं होतं, भाज्या शिजवतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाजानुसारच यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी शेवटी यावर एक मोठा चमचाभर साजूक तूप टाकले. साजूक तुपाशिवाय दाल खिचड्याला बिलकुल टेस्ट येत नाही. छान गावरान तूप यावर सोडायचं आहे, एक मिक्स द्यायचं आणि आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. यावर एक तडका आपण देणार आहोत. त्याकरता कढईमध्ये दोन मोठे चमचे मी ते साजूक तूप गरम केले. गॅसची फ्लेम लो ठेवायची, तूप जळू द्यायचं नाही, नाहीतर ह्या तडक्याचा करपट वास येऊ शकतो किंवा जळकट वास येऊ शकतो. एक चमचा मोहरी आणि एक मोठा चमचा जिरं घातलंय. यावर अर्धा अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हा कडकडीत तडका ह्या दाल खिचडावर द्यायचा आहे. एकदा मिक्स करायचं आणि गरमागरम अगदी हॉटेलच्याही चवीला मागे टाकेल असा मसाला दाल खिचडा भाज्यांनी भरपूर असा बनवून तयार झाला आहे. गरमागरम पापड मिरच्याच्या लोणच्यासोबत, कांद्याबरोबर आणि एका छोट्याशा लिंबाच्या कापासोबत सर्व केलेला आहे. नक्की रेसिपी करून बघा, अप्रतिम चवीची अगदी रुचकर असा मसाला दाल खिचडा परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल बनवून तयार होतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.